नमस्कार मित्रांनो, Akash Mhatre 95 YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे ना. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आज आपला भक्तिमय मंगल उत्सवाचा 6वा दिवस आहे आणि यंदाची दत्तजयंती म्हणजे खूप जोरात होणार आहे देसाई गावामध्ये. तुम्ही देखील या दत्तजयंतीला दर्शन घ्यायला देसाई गावामध्ये. आमची पोरगी बघा कशी सकाळच किती काम करतं मंदिरात येऊन, बघा किती आवड आमच्या लहान मुलांना सुद्धा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ.
आज प्रसाद द्यायला आमचे किशोर नाना आहेत. आमचे नाना दोन्ही कामं करतात, व्हिडिओ पण, फोटो पण आणि प्रसाद पण द्यायचं काम करतात. रोजच्या रोज नवीन नवीन डिश बघायला भेटतात आमच्या सप्त्यामध्ये. आज आहे वडापाव. बघा आचारी तुम्ही. हा हिरो. आज तुम्हाला स्क्रीन बघायला भेटणार आहे. आपली ताई आणि भाऊजी आल्यात अंबरनाथवरनं दर्शनाला. आता आपली रेसिपी झालेली आहे रेडी आणि आचारी बघू शकता तुम्ही देसाई शांतीनगर आणि तसेच तलेपडचे घातले ना. मित्रांनो, आता थोड्याच टायमान चेतन महाराजांचं आगमन होणार आहे, तर त्यांच्या स्वागतासाठी ही तयारी चालू आहे. आणि वारकरी संप्रदायाचे ते अध्यक्ष देखील आहेत डोंबिवली विभागातनं, तर थोड्याच टायमात त्यांचं आगमन होणार आहे. आपले भांजे बघू शकता तुम्ही.
नाही का? माझ्या वडिलांची मिरासी का देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. आपल्या समोर उपदेश करण्याचा किंवा ज्ञान देण्याचा माझा अजिबात अधिकार नाही. फक्त आणि फक्त मोठ्या महाराजांचं नातू, आपल्या सर्वांचं परंपरेवर प्रेम म्हणून मी ते उभा आहे. कुठल्याही प्रकारचं माझ्याकडे अधिकार नाही किंवा ज्ञान नाही.
मित्रांनो, जे चेतन महाराज होते आपल्या डोंबिवलीचे, महाराजांचं कीर्तन संपला आणि मग आता आपल्या आरतीला सुरुवात झाली आणि लगेच थोड्या टायमात भंडाऱ्याला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आता आम्ही दालीचा स्वाद घेता, जेवायला तर रेडी होईल तवा. ए इकडे बघ, पिंग पिंग आमच्या छोट्या पोरी ऐका ना. मागे मागे राहिली का? यो दमला यो लगेच. पाहुण्या पाहुण्या तुझे काय जेवली का? जास्त जेवली वाटतं. तुम्ही बघू शकता आमच्या सर्व मंडळी. हा, तू किशोर नानाचं काम मला दिलेलं आहे, किशोर नानाचं काम मला दिले आली. तर आमच्या सर्व आजी नानी, नानी पण तशी आजींना बर काय बोलशील तू, कसा वाटला आजचा दिवस? भाजी कशी होती? भाजी भारी होती ना? हा, मग उद्या काय आपली दत्ते ते उद्याचा रेसिपी. हो हो, बघला बघला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता देसाई गावामध्ये खरंच या सप्त्यामध्ये आज खरंच आमची पोरं सुधारली ना, भजनाचा त्यांना छंद लागले. आता ते प्रत्येक हरिपाठाला जाणार आहेत गावांच्या. जाल ना? तेव्हा सगळे जेवण दमल्यान ना, आता बसायला इथं आल्यान. मित्रांनो, आपल्या जवळ आता ते समोर बसल्या ताई आहेत, त्यांचं आता भजन चालू होणार आहे. ते प्रणिता देशमुख आहेत, कर्जतच्या खोपोली इथल्या. चला आता बघूया त्यांचं भजन.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम. गोकुळीचा चोर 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 आज कसा मिळाला, कसा मिळाला गोकुळीचा चोर, आज कसा मिळाला. परवा घासी खजुरी गेला ऋषी सापडला, परवा घासी खजुरी गेला ऋषी सापडला, आज कसा मिळाला, कसा मिळाला गोकुळीचा चोर, आज कसा मिळाला, कसा.
कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? बोल आवडला असेल
आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.
आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
आमचे गावाचा डॉक्टर.
चला चला आता वाजले 12:30 आणि मी आता निघालो घरी जायला. आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि उद्या दत्तजयंती सोहळा आहे तर तुम्हाला तोही ब्लॉग येणार आहे. तर आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला शेअर करा. चला गाईज, बाय बाय.